भारतीय राज्यघटना आणि लोकशाहीवरील धोका पूर्णतः टळला नाही राज्यघटना पायदळीत उडवून व लोकशाही प्रक्रिया मोडीत काढून निर्माण झालेलं व गेली अडीच वर्ष काम करत असलेलं बेकायदा सरकार हा महाराष्ट्रातील लोकशाही प्रेमी जनतेचा चिंतेचा विषय आहे संत तुकाराम ते संत गाडगे बाबा संत तुकोजी महाराज यांच्या व फुले आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारसरणीतून प्रबोधनातून घटनेची चारही मूल्ये स्वीकारणारा पुरोगामी महाराष्ट्र सध्या सांप्रदायिकतेच्या विळख्यात अडकलेला आहे

सरळ सरळ जेलमध्ये जायचंय की पन्नास कोटी घ्यायचे साठ कोटी घ्यायचे वीस कोटी घ्यायचे मंत्रीपद घ्यायचे चॉईस सोबत आला तर पैसे घ्या नाही तर मंत्रिपद मिळायचं नाही तर जेलमध्ये असं बनून बनून सरकार आणि सरकार केली माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त आणखी बालका त्यामुळे या पद्धतीचं हे संपूर्ण जे वातावरण आहे ते आपल्याला महाराष्ट्रामध्ये उठून टाकायचं आहे पुन्हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लोकशाही रिस्टोअर करायची पुन्हा महाराष्ट्रामध्ये राज्य निर्माण एकेकाळी मी याच लोकांसोबत जे आज लोक आहे त्यांच्या विरुद्ध मी उभं राहिलो त्याच लोकांसोबत मी काम करून इंदिरा गांधींना विरोध केला आहे त्यांच्या इमर्जन्सीला विरोध करून जेलमध्ये गेलो आहे जनता पार्टीचं यांना सोबत घेऊन गठन केलेलं आहे काँग्रेसच्या विरोधामध्ये दणधून प्रचार सत्याहत्तर मध्ये अठ्याहत्तर मध्ये आणि नंतर नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये केला आहे त्यानंतर मी निवडणुकीच्या राजकारणापासून पूर्णधार वेगळा राहिलो त्याचा काही संबंधही दिला नाही आज ती गरज वाटते म्हणून या पद्धतीचं आम्ही जनजागरण करतो आपण असं सांगतो जे समाजामधलं आजचं वातावरण आहे ते वातावरण जर नीटपणे महाविकास आघाडीने हुशारीनं हाताळलं तर थंपिंग मेजॉरिटीला महाविकास आघाडी निवडून येऊ शकते कारण आता ज्यांना आत्मविश्वास नव्हता की आपण बीजेपीला हरवू शकतो त्यांच्यामध्ये तो, तो आलेला आहे आणि बीजेपी मध्ये असून ज्यांना वाटत की या पद्धतीचं नको आहे त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आलेला आहे की आपल्या आसपासच्या लोकांना आपल्याला गचंडी देत आहे आणि ते आपल्या समथिंग मेजॉरिटीमध्ये महाविकास आघाडी बरोबर येऊ शकते जर यांनी काही घोडू चुका केल्या नाही